नवीन कीर्तन पाहण्यासाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, कीर्तन आधुनिक युगाचे.
आज शेगाव निवासी संत श्री गजानन महाराज यांचा चमत्कार आणि शिवशंकर पाटलाची नीतिमत्ता मी मागच्या महिन्यात शेतकरी सुपरस्टार या चॅनलवर सांगितली होती, एक व्हिडिओ टाकला होता. आज जा आज जो गजानन महाराज यांचा चमत्कार मी सांगणार आहे तो अतिशय शिवशंकर पाटलांच्या जवळच्या नातेवाईकांनी मला सांगितला होता. माझी अशी चर्चा झाली होती माझी आणि त्यांची की शेगाव संस्थान सरकार काय म्हणत होतं गव्हर्नमेंट किंवा शेगाव संस्थान आमच्या ताब्यात द्या. त्यावेळेस शिवशंकर पाटील आणि संस्थांचे इतर सदस्य म्हणत किंवा तुम्ही एक वर्षासाठी अशी स्वच्छता अशी सेवा करून दाखवा आणि आम्ही तुम्हाला ताब्यात देण्यास तयार आहोत, एक वर्षासाठी असं करून दाखवा. शेवटी गव्हर्नमेंट मानत नव्हतं आणि यांची एक अट होती की अशी जे संतश्रीचे भक्तजन येणार त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे, म्हणून एवढीच अट संस्थांची होती. आणि त्यानंतर मग हे प्रकरण जवळपास कोर्टात दाखल करण्यापर्यंत मजल गेली आणि गव्हर्नमेंट तर्फे मग एक मंत्री महोदय बुलढाण्याच्या कोर्टामध्ये हजर झाले आणि शिवशंकर पाटीलला सुद्धा तिथं जायचं होतं, म्हणजे तारीख होती आणि तिथं अशी अपील करणार होतं गव्हर्नमेंट किंवा आमच्या संस्थान ताब्यात द्या. परंतु त्याच दिवशी शेगावहून दिंडी संत श्री गजानन महाराजची पंढरपूरला जाणार होती आणि म्हणून शिवशंकर पाटलांना कोर्टात जायला उशीर झाला. कोर्टात जायला उशीर झाल्याच्या नंतर गव्हर्नमेंटच्या सरकारी वकिलानं शिवशंकर पाटलाचं अभिनंदन केलं की शिवशंकर पाटील तुम्ही डबल का आले, पुन्हा का आले बुलढाण्याला, तुम्ही तर येऊन गेले आणि अतिशय चांगले मुद्दे तुम्ही त्या मंत्र्यासमोर मांडले आणि लगेच तो मंत्री बस शेगाव संस्थान हे तुमच्याच ताब्यात राहू द्या, तुमच्या समितीकडे राहू द्या असं मान्य त्यांनी केलं. म्हणजे याच्यात सांगायची गोष्ट अशी की शिवशंकर पाटील तर दिंडी वाटी लावायसाठी थांबले होते ना, मग या ठिकाणी आलं कोण नेमकं? शिवशंकर पाटील जायच्या अगोदरच तुम्ही मुद्दे असे मांडले, म्हणजे याचा संत श्री गजानन महाराजांचा चमत्कार तुमच्या लक्षात आला असेल. कारण एक जुनी म्हण आहे की रडका गुरु आणि मडका चेला. तर परमेश्वर तर परमेश्वरच असतो, देव तर देवच, संत ते संतच, पण भक्त अतिशय निस्वार्थी असला पाहिजे. आणि शिवशंकर पाटलाच्या नीतिमत्तेबद्दल आपण मी तुम्हाला सांगितलं होतं आणि एकदा पुन्हा सांगतो की आमच्याच बुलढाण्याचे विक्रम पंडित नावाचे सिटी बँकेचे चेअरमॅन होते आणि त्यांनी शेगाव संस्थाला सातशे कोटी रुपये दिले होते. तर त्यामधून शिवशंकर पाटलांना सत्तर कोटी रुपया फाईव्ह स्टार हॉटेलला लाजवेल असे भक्त निवास बांधून पुन्हा सहाशे तीस कोटी शिवशंकर पाटलांना परत दिले होते. सहाशे तीस कोटी रुपये परत करणारे माझ्या आयुष्यात मी हेच कर्मयोगी पाहिले. कोणतंही संस्थान असो आणि महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर पूर्ण जगात शेगाव संस्थांची स्वच्छता घ्या, तिथलं अन्नदान घ्या, तिथले तिथला निस्वार्थीपणा घ्या. हेच पैसे जर एखाद्या गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटला, आमदार खासदार मंत्र्याला दिले असते तर तिच्यातला एक रुपया परत तर केला नसता, पुन्हा अजून म्हणले असते की पुन्हा काहीतरी लागतील बुवा. म्हणजे एवढा फरक कर्मयोग्यात असतो. आणि यामध्ये रोज शेगाव संस्थांमध्ये हजारो लोकांना अन्नदान होतं, परंतु शिवशंकर पाटील फक्त शिवशंकर पाटील गुरुवारच्या दिवशी बोटाच्या चिमटीत बसेल एवढा लाडूचा प्रसाद घेत होते आणि पाणी सुद्धा संस्थांचं त्या योग्यानं पिलं नाही तर घरून त्यांच्या अशी काखत बिसलरी राहायची. आणि असा निष्काम कर्मयोगी माझ्या नजरेत मला प्रथमच दर्शन झालं. सरकारचे कर्मचारी लाखो रुपये पगार घेऊन धड शेतकऱ्याला बोलत नाही, कोणती सेवा धड देत नाही, परंतु शेगाव संस्थांचे सेवे सेवेकरी सेवाधारी वीस वीस हजार वेटिंगवर राहतात. ही म्हणजे फक्त शिवशंकर पाटलाच्या नीतिमत्तेची आणि गजानन महाराजांचा चमत्कार आहे. नीत्या दोन प्रकारच्या असतात. छत्रपती शिवाजी महाराजांची नीतिमत्ता नीतिवान राजा म्हणून ख्याती आहे. ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना धनाची आवश्यकता पडते त्या त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना धन मिळालं.
शिवशंकर पाटलासारखेच मराठवाड्यात यशवंत पाटील होते. हजारो एकर त्यांच्याकडे शेती होती, शेकडो भागीन होते.
होती. होते.
शिवशंकर पाटलाला, यशवंत पाटलाला काहीच काम नव्हतं की देवाचं भजन, पूजन, ध्यान, साधना आणि गोरगरिबांना मदत करणे एवढं सत्कर्म ते जीवनात करायचे.
की करायचे.
आणि ते अध्यात्मात एवढे डीपमध्ये पोहोचले होते की भाग्यलक्ष्मी, रिद्धी सिद्धी त्यांच्या जवळ बसून असे आपण जसे माणसं गप्पा मारतो तसे गप्पा मारायचे.
मारायची.
एक वेळेस यशवंत पाटलाला लक्ष्मी म्हणाली की यशवंत पाटील, मी अनेक पिढ्या तुमच्या घरी थांबले, परंतु आता मी जाते.
म्हणाली, मी घरी
लक्ष्मी गेल्यानंतर यशवंत पाटलाची हजारो एकर जमीन चालल्या गेली.
गेली.
पुढे सहा महिन्यानं यशवंत पाटलाला भाग्य म्हणू लागलं की पाटील, ज्या ठिकाणी लक्ष्मी असते त्या ठिकाणी मला राहावं लागतं, मी पण जातो.
लागतं.
आणि भाग्य गेल्यानंतर पाटलाचे मुलं देशोधडीला पुणे मुंबई सारख्या ठिकाणी कामाला गेले.
मला गेले.
पाटलावर भिक्षा मागायची वेळ आली.
वेळ आली.
पाटील ज्या दारात, घराच्या दारात भिक्षेसाठी जायचे ते घराचं दार बंद व्हायचं.
या दारात, व्हायचं.
आणि गावात अशी
अशी
अंधश्रद्धा म्हणा, एक अफवा अशी पसरली की बुवा या यशवंत पाटलानं सहा महिन्यात सगळी प्रॉपर्टी गमावली.
म्हणा, महिन्यात
आता गावातल्या नालायक लोकांना काय माहित की यशवंत पाटलात आणि भाग्यात लक्ष्मीत काय करार झालं, काय झालं म्हणून. परंतु याचं दुर्दैवी थोबाड, याचं अनलकी फेस आपण बघू नका. जर याचं तोंड जरी आपण बघितलं बघितलं तर आपली सुद्धा प्रॉपर्टी चालल्या जाईल, अशी अफवा त्या गावात पसरली. आणि ज्या शिवशंकर पा यशवंत पाटील ज्या दारात भिक्षेसाठी जायचे ते दार बंद व्हायचं. एकवीस दिवस जर खाण्यात अन्नाचा कण आला नाही तर माणसाचा जीव जाऊ शकतो.
नाही जाऊ शकतो.
म्हणून वीस एकवीस दिवस झाले होते,
झाले होते.
यशवंत पाटलाला भिक्षेत अन्नाचा कण आला नव्हता. गावालगतच एक तार फिनिशिंग केलेलं शेत होतं आणि त्या शेताच्या बाहेर संत्र मोसंबी लागलेल्या झाडाच्या फांद्या आलेल्या होत्या.
तसंच
त्या झाडाच्या फांदीखाली यशवंत पाटलांना चालणं फिरणं असह्य झाल्यामुळं असं अंग सोडून दिलं होतं. मित्रो, यशवंत पाटलाला वाटलं की बा आता जगणं अशक्य झालं, आपण हे फळ तोडून खावं. परंतु हे फळ तोडून आपण वॉचमॅनला विचारून हे फळ तोडून घ्यावं. पुन्हा मनात विचार आला, जर गावभर फिरून जर भिक्षेत अन्नाचा कण येत नाही तर हा वॉचमॅन सुद्धा आपल्याला फळ न देता शिव्या श्रापच देईल. म्हणून वॉचमॅन जर फेरीला गेला दुसरीकडं शेताच्या या गेट जवळून तर आपण हे फळ तोडून खाऊ. वॉचमॅन उठून फेरीला गेला, यशवंत पाटील उभे राहिले आणि ते फळ तोडू लागले. त्यावेळेस यशवंत पाटलाला यशवंत पाटलाची नीतिमत्ता बोलू लागली की यशवंत पाटील, तुमची लक्ष्मी गेली, भाग्य गेला आणि हे फळ तोडल्यानंतर मी सुद्धा जाणार आणि नको नको नीतीताई, मी तुला जाऊ देणार नाही असं म्हणून धाडकन जमिनीवर यशवंत पाटलांना अंग सोडून दिलं आणि माझा शेवटचा श्वास या शरीरात आहे तोपर्यंत मी तुला जाऊ देणार नाही.
या गोष्टीत सांगायचं तात्पर्य, मग यशवंत पाटलाच्या इथून गेल्यानंतर भाग्य लक्ष्मी हे आमदार, खासदार, मंत्री, संत्री, तहसीलदार, ठाणेदार याच्या घरी फिरू लागलं. परंतु आमदारा, खासदाराच्या आणि भ्रष्ट अधिकाऱ्याच्या नीत्या डळमळून राहतात हे तुम्हाला माहीत आहे. परब्रह्मानं त्यांना असा आदेश केला होता की तीन पिढ्यापेक्षा एका ठिकाणी राहायचं नाही आणि दुसरा आदेश असा होता की नीतीच्या ठिकाणी राहा. मग पूर्ण पृथ्वी भ्रमण केल्यानंतर लक्ष्मी भाग्याला म्हणाली की आपण पूर्ण पृथ्वी भ्रमण केली, परंतु यशवंत पाटलासारखी नीतिमत्ता आपल्याला पूर्ण पृथ्वीवर दिसली नाही. मग भाग्य म्हणी लक्ष्मी माते आपण परत जाऊ आणि परब्रह्माला सांगू की यशवंत पाटलासारखी नीतिमत्ता कुठे नाही. या गोष्टी सांगायचं तात्पर्य एकच आहे की माणसाने नीतिमत्ता कायम ठेवली तर भाग्य लक्ष्मी आपल्या पायाची लोळण बनून राहते. नीत्या दोन प्रकारच्या असतात. छत्रपती शिवाजी महाराजांना जो ज्या ज्या वेळेस धनाची आवश्यकता पडली त्या त्या वेळेस व्यवहारिक नीती पाहिली आणि नैतिक नीती. नैतिक नीती म्हणजे आजकालचे मुलं म्हणतात की आम्हाला बायको घरात पतिव्रता पाहिजे, परंतु जशाला तसं मिळत असतं. जशाला तसं मिळतं म्हणजे हाच परमेश्वर असण्याचा पुरावा आहे. जसा तू तशी ती, त्याच्यात वाद नाही. कारण काय असतं की जर तुम्हाला बायको घरात पतिव्रता पाहिजे तर तुमचं आचरण सुद्धा, कारण पतिव्रता धर्म माणसाला सुद्धा आहे, आपलं सुद्धा आचरण एक पत्नी एक वचनी रामासारखं असलं पाहिजे. तुम्हाला जर बायको पतिव्रता लागते तर तुमचं आचरण तसं, कारण जसा तू तशी ती. तू जर एकीला हाय आणि एकीला बाय केलं तर मग सांगता येत नाही. एका नेत्याने हे व्याख्यान ऐकलं आणि घरी जाऊन बायकोला हाणलं. घरी घरी जाऊन बायकोला घरी जाऊन बायकोला हाणल्याच्या नंतर त्याचा समायिक फोन मला आला की राजू तुम्ही कोणता मंत्र दिला, या माणसाची तर अजून मला मारायची हिंमत झाली नाही, परंतु यानं चाल कशी काय केली बा. आता त्याला पुन्हा समजून सांगणं पडलं की बा आता कलियुग आहे, माणसं सगळे चांगले, पण हे युग कोणतं आहे, कलियुग. तर या इथं फक्त कसं आहे, युगाचा दोष आहे, माणसं सगळे चांगले, युगाचा दोष असा, आपला दोष एवढाच झाला की कलियुग लागल्या लागल्या श्रीकृष्ण भगवंतानं पांडवाला हिमालयाहून स्वर्गात निघून जायला सांगितलं होतं. कलियुग लागल्यानंतर इथलं काही खायचं नाही, पियायचं नाही आणि पांडव एका पाठोपाठ निघाल्यानंतर कुंती निघली, त्यांच्यासोबत एक कुत्रा होता. देवानं असं कडक सांगितलं की बुवा देह त्यागायचा, परंतु इथलं काही खायचं प्यायचं नाही. मग कुत्रा वारला, कुंतीनं देहत्याग केला, अर्जुन, भीम, नकुल, सहदेव सगळ्यांना देहत्याग केला, परंतु काही खाल्लं नाही, पिल्लं नाही. हिमालयाच्या शेवटच्या टोकावर पोहोचले फक्त युधिष्ठिर ऑब्लिक धर्मराज. धर्मराज तिथं आल्याच्या नंतर कली आला हसत, थांबा धर्मराज. धर्मराजा चिडले आणि म्हणाले, मला तुझं तोंड दाखवू नको, तुझं उग लागल्यापासून माझ्या चार भावंडांनी मातेनं देहत्याग केला, परंतु काहीच खाल्लं पिल्लं नाही आणि मी सुद्धा काही खाल्लं नाही. कली पुन्हा हसला, म्हणे धर्मराजा तुम्ही खाल्लं पिल्लं नाही, परंतु श्वास मात्र माझ्या युगात घेतला. आणि धर्मराजे चूप बसले आणि त्या कलीसमोर विवश झाले. धर्मराजे म्हणत श्वास तर घेतला, ही चूक झाली. म्हणून श्वास घेतल्याबद्दल आज जे गोष्टी घडतात, हे आज जे प्रकरण चालू आहे त्या काळात धर्मराजाला कली दाखवू लागला. म्हणजे सांगायचं तात्पर्य, धर्मराजानं फक्त कलियुगात श्वास घेतला होता, तर ह्या आज घडणाऱ्या गोष्टी पाहाव्या लागल्या. आणि इथं काही नालायक शाकाहार, काजू आहे, बदाम आहे, पनीर आहे, टमाटर आहे, वांग आहे, गोबी आहे, गाजर आहे, कोशिंबीर आहे, आ लाखो करोडो पेढा आहे, बासुंदी, गुलाबजामुन, बेसनवडी, चकली, शेव चिवडा, हजारो लाखो आयटम असून नॉन व्हेज खातात. ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि पुन्हा म्हणतात शेर का खाना शेर खाता. भाई शेर का खाना शेर नहीं खाता. शेर क्या खाता? खाली गोश्त खाता. और कुत्ता क्या खाता? मटन भी खाता और रोटी भी खाता. फिर तुम खाने वाले क्या हो गए? शेर क्या कुत्ते. तो खाने वाले क्या हो गए? रिकामी जागा. आजपासून खाणाऱ्यांनी म्हणायचं नाही शेर का खाना शेर खाता. शेर येतं फक्त मटन खाणं, मांस खाणं. तुम्ही भाकर कशासाठी खाता, पोळी कशासाठी खाता?